हा नारळ पाणी आम्ही सात रुपयाला असल्यापासून करतो.
सात रुपयाला?
सात रुपयाला असल्यापासून.
बापरे, आता किती रुपयाला आहे?
आता साठ रुपयाला झालेला आहे.
साठ रुपयाला. हे शहाळ आहेत. कुठनं बाबा हे कुठनं? नमस्कार, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक, सोलापूरमध्ये आपण आहोत. सोलापूरमध्ये शहाळ विक्री या ठिकाणी अ, दादा आहे, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करणार आहोत. अबे कुठं चालला बे, शहाळाचं पाणी पिऊन जा असं म्हणणाऱ्या सोलापूरमध्ये आपण आलेलो आहोत. एकंदरीत शहाळ हा व्यवसाय कोणत्या पद्धतीनं चालवला जातो, नारळ कुठून आणतात आणि एकंदरीत नारळाचा व्यवसायाचा जे की चालू करण्यासाठी किती रकमेला बाबा आपल्याला नारळ भेटतं, अशा एकंदरीत प्रश्नांचा भडीमार आपण या ठिकाणी अ, या विक्रेत्यावरती टाकणार आहेत आणि एक एक प्रश्नांचं उत्तर आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
लयच काम करायला लागला हो.
काम करावं लागतंय, ही केल्याशिवाय तर भाग नाही ना.
इकडलं ठेवायचं इकडं करायचं, ही केल्याशिवाय. काय नाव आपलं?
प्रशांत राजू शिंदे, इथलाच आहे सोलापूरचा.
तिथलंच आहे का? नारळाचा व्यवसाय, शहाळ म्हणते त्याला.
नारळाचं सिद्धनाथ शाळा, शाळा म्हणते त्याला, सिद्धनाथ शाळा सेंटर स दुकान.
काय नाव? सिद्धनाथ शाळा सेंटर. दर्शक, सिद्धनाथ शहाळ सेंटर सात रस्त्यामध्ये आहे ना, हे सिद्धनाथ शाळा सेंटर आहे. एकदा येऊन भेट द्या. त्याच्या अगोदर आपण Bedhadak charcha करूया, गप्पा मारूयात. काय नाव आपलं?
प्रशांत राजू शिंदे.
प्रशांत राजू शिंदे. किती वर्ष वर्षापासून हा व्यवसाय करता तुम्ही?
हा नारळ पाणी आम्ही सात रुपयाला असल्यापासून करतो.
सात रुपयाला?
सात रुपयाला असल्यापासून.
बापरे, आता किती रुपयाला आहे?
आता साठ रुपयाला झालेला आहे.
साठ रुपयाला. मला द्या की सात रुपयाला नारळ.
आता आता येऊ शकत नाही ना. आता आता होलसेल रेट वाढल्यामुळं आहे ना साठ रुपये झालेला आहे.
तुम्हालाच भेटत नाही आता सात रुपयाला. हा काय बाबा आता?
पहिला पहिला कसं होलसेल रेट कम होतं तेव्हा चालत होतं.
हा बर, आता बर बर.
पहिला जास्त विक्रेती नव्हती, आता विक्रेती वाढली.
ही कल्पना कशी सुचली बाबा तुम्हाला आपण पण नारळाचा व्यवसाय करायचा? किती वर्षापासून करताय?
मी बघा आता सात वर्षाचा होतो तेव्हापासून करतो.
हम्म तुम्ही तुम्ही सात वर्षाचा होता काय?
मी सात वर्षाचा होतो.
मग माझा जन्म झाला नव्हता.
हां, सात वर्षाचा असल्यापासून करतोय.
हा, आता कमीत कमी नाही म्हटलं,
आता मी चौतीस चौतीस चालू आहे मला.
बापरे, चौतीस म्हटलं तर हा मी बोललेलं खरंच आहे. म्हणजे माझा जन्म झाला नव्हता त्यावेळेस.
हां, तेव्हापासून बिझनेस अठ्ठ्याण्णव सालेपासून आहे दुकान, व्यवसाय आहे.
म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासून तुमचं वेगळा हा शहाचा व्यवसाय चालू आहे. याच्या अगोदर कोण चालवत होता का?
ह्याच्या अगोदर भाऊ
भाऊ. भावाच्या नंतर तुम्ही.
मी.
आता या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर हे शहाळ आहेत. कुठनं बाबा हे कुठनं आणता हो तुम्ही?
हा माल सगळा माल केरळवरून येते, केरळवर.
केरळवरून. आणि काही जण कर्नाटकवरून मागवतात.
तेच केरळ केरळ कर्नाटक सा त्याच साईडला भागणार, त्याच भागावरून आलं.
केरळ कर्नाटक तिकडने येते.
हं,
काय एकंदरीत कशी काय माग मागवण्याची प्रोसेस काय आहे? कसं मागवता
ट्रकमध्ये ट्रकमध्ये
तुम्ही? एकटंच ट्रक मागवता का?
हां, एकलेच भाव मागवते एक ट्रक, अख्खी ट्रक.
एक ट्रक किती नग असते ते?
कमीत कमी बारा हजार नारळ असतात त्यात.
बारा हजार नारळ म्हटलं तरी हिशेब लाखातच जातोय.
हां,
किती ठिकाणी आहे ते असलं तुमचं?
सोळा ब्रँच आहे होलसेल.
सोळा ब्रांच होलसेल.
होलसेल आपलं एकच ब्रँच आहे, सोळा ब्रँच होलसेलमध्ये देतो आपण माल.
हां, सोळा ब्रांचला म्हणजे तुम्ही या ठिकाणी विकता आणि सोळा ठिकाणी सप्लाय करता.
सप्ला सोळा ठिकाणी सप्लाय करा.
म्हणजे तिकडनं पण उत्पन्न येतंय आणि हिथनं पण येतंय, तिथनं जास्त येतंय.
इकडनं इकडनं इथनं जास्त.
काय कितीला तिथनं म्हणजे की बाबा आपल्याला केरळला दहा रुपयाला नारळ भेटतील म्हणजे
दहा रुपयाला भेटला असतं तर आपले विक्रेते वाढले तर असते ना.
हा कितीला भेटते केरळला? कितीला भेटते?
केरळ आता स सध्याला रेट चालू आहे अठ्ठेचाळीस रुपये रेट चालू आहे आपल्याला जागेवर.
पंचवीस चोवीस. हिथं
हां, आपण साठ रुपयाला विक्रेती करतो.
हिथं हिथं
इथं अठ्ठेचाळीसला येते, साठला विक्रेती.
तिथनं तिथनं जर आपल्याला तिथनं कितीला भेटते?
ती
तिथनं चोवीसला भेटतंय असं म्हणले मला.
तिथनं मग आपलं सगळं ट्रान्सपोर्ट खर्च हे ते कोण बघणार.
हा नाही, केरळच्या शेतातनं नारळ कितीला भेटतंय
केरळ शेतातलं आपल्याला कल्पना नाही त्याच्या एवढे.
अंदाजे?
अंदाजे असेल तिथं एक वीस दहा पंधरा वीस असं असेल तिथं.
दहा पंधरा वीस. तिथून इथं येणारे जे ट्रान्सपोर्टचा जे काय खर्च आहे, वाहतुकीचा खर्च आहे, हे ते ह्या सगळ्या खर्चाचा मिळून इथं तुम्हाला सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपयाला.
सगळा खर्च अठ्ठेचाळीस रुपयाला पडत, अठ्ठेचाळीस रुपयाला पडतंय.
हम्म.
त्यामुळे विक्रेते आपले साठ रुपये.
नारळामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत का? चांगलं नारळ,
मग ही मोठे नारळ घेतले की मलाई पाणी, खोबरं पाणी.
हा खोबरं पाणी, हा
मीडियम साईज घेतले की मलाई पाणी, सर्वात लहान घेतले की फक्त पाणी.
मलाई पाणी, हा
तीन व्हरायटीचा नारळ असतो.
तीन वर. ह्याच्यातलं सगळ्यात किती स्वस्त नारळ कुठलं भेटतं तुम्हाला?
स्वस्त नसतं हे सर सगळंच.
सगळं सत्तेचाळीस. इथं ग्राहकांना बाबा मला मलाईचं पाणी, शहाळचं
मलायचं मिळेल ना, तसं मलायचं सगळं मिळेल, पाणी मलई खोबरं कुठला पाहिजे ते मिळतं.
हा भेटेल. आता तुम्ही म्हणता कमीत कमी तुमचं या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून तुमचं व्यवसाय हे चालू आहे या ठिकाणी.
पंचवीस पंचवीस वर्षापासून व्यवसाय चालूच आहे.
तुम्ही सात रुपयापासून या ठिकाणी
सात रुपया ठिकाणीपासून आहे.
काय सगळ्यात जास्त नारळ कितीपर्यंत तुमचं नारळ विक विकलाय म्हणजे तुम्ही?
सर्वातपेक्षा जास्त मला दोन अडीचशे अडीचशे ते तीनशेपर्यंत.
दोन आठ तीनशे पर्यंत. हाय
या एवढ्या या महिन्यात कसं थंडीचं क्लायमेट असल्यामुळं थोडं शेल कम होतं आहे.
हिवाळ्यात सेल कमी होते.
उन्हाळ्यात कसं शेल जास्त असतो, रेट पण वाढू शकते, कम होऊ शकतं.
हा ह्या महिन्यात ह्या महिन्यात किती विक्री होते?
ह्या महिन्यात साधारणतः शंभर नारळ तर आपण विकतो सरासरी,
शंभर नारळ. शंभर म्हणलं तर हजार रुपये, हजार बाराशे रुपये.
हजार बाराशे रुपये
बरं आहे की मग काय तीस तीस पर्यंत, तीस हजार पर्यंत शंभर नारळ जाते तीच काय कधी कधी साठ पन्नास.
जातं, कधी कधी पन्नास साठ, क्लायमेटवर आहे ना डिपेंड.
हा काय उन्हाळ्यात
उन्हाळ्यात ते बेहिशेब असतो, उन्हाळ्यात काय दोनशे वर असतो.
दोनशेच्या वरच. काय सगळ्यात जास्त बाबा आपल्याला ह्या दिवशी एवढं राहिलेलं आहे असं सगळ्यात जास्त एखादा अमाऊंट सांगू शकाल का? बाबा आपल्याला आज पाच हजार राहिलंय.
सगळ्यात जास्त आम्हाला कसं चार पाच हजार रुपये राहतात की एखाद्या वेळेस उन्हाळ्यात दिवशी राहतात नाही असं राहतं.
कंपल्सरी असतं उन्हाळ्या दिवशी
हां, उन्हाळ्यात कसं कंपल्सरी धंदा चालू असतो ना,
वीस हजारच्या वर आपलं पेमेंट आहे म्हणून चालायचं, सगळं खर्च बिर्च निघून.
आहे पेमेंट आहे,
हा आता एखादा व्यावसायिक आहे, एखादा पोरगा असतंय बाबा शिकलेला असतंय, पण त्याला काय करायचं कळत नाही. त्याला वाटतं की बाबा आपल्याला पण नारळाचं पाणी ना शहाळाचा व्यवसाय करायचा आहे,
टाकू शकतं ना, टाकू शकते. सर्वात पहिला त्याला शिलायचं शिकावं लागेल.
शिलाई.
परफेक्ट मेन काम काय आहे नारळ पाण्याचं, कोणी पण कोणी पण कट करू शकत नाही, त्याची एक कला असते, त्याला शिकावं लागते, मग तेव्हा त्यांनी सोलणार.
हा तुम्ही तर डोळा झाकून शिलाई करताय. हा हा बर.
मग आता कोण पण टाकला असतं नाही धंदा.
किती दिवसात शिकते माणूस बाबा? एका
माणूस कमीत कमी एक पंधरा पंधरा दिवस तर पाहिजे इथं, पंधरा दिवस पाहिजे आपल्या हाताखाली.
पंधरा दिवस लागतंय का? बापरे, मला वाटलं होतं नारळ घेतलं आणि दोन दिवसात मोकळे केलं.
ते कोणी पण करून दाखवू दे तसं.
हा.
कोणी पण करून दाखवते, जसं दोन दिवसात असं शिकून दाखवू दे.
बरं, असं एक ही घ्या बघू, एखादं नारळ सोलून दाखवता का तुम्ही?
कसं सु पट्टी बांधून सोलू का असं सोलू रे, कसं म्हणेल तसं, अजिबात लागत नाही हो.
पट्टी बांधून कशाला लागला तर मग आमचं अवघड व्हायचं. नाही, तसं तसं सोलून दाखवा एखादा नारळ. हे जरा बघू. हा, नाही नाही, एखादा नारळ घ्या की. हे जरा या असं जरा द्या बघू इकडं. आपल्याला काय सोलता येत नाही
कुणाचं काम कुणालाही जमणार नाही.
असं. नको, हाताला लागायचं अवघड व्हायचं, तुम्ही सोलून दाखवा.
की मी काय म्हणालो, कुणाचं काम कुणालाही जमणार नाही.
हा. बापरे बापरे, बस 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 बस. अशा पद्धतीनं दर्शक या ठिकाणी नारळ सोलावं लागतं. आपण रस्त्यावर थांबल्यानंतर म्हणतोय बाबा आपल्याला पण येतंय, पण तसं नसतं. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, किती दोन मिनिटात, दोन सेकंद, तीन सहा सेकंदात, हा या ठिकाणी बर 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 सहा सेकंदात तुम्ही नारळ सोडता.
दोन सेकंद नाही, एक सहा सेकंदात नारळ कट होते, सहा सेकंद पण लागणार नाही.
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, एखाद्याला आहे ना नारळाचा व्यवसाय करायचा असतो, त्याला काय केलं पाहिजे? पहिल्यांदा सोलायला आलं पाहिजे, पकडायला आलं पाहिजे.
पहिल्यांदा नारळ नारळ सोलायला पकडायला यायला पाहिजे.
हा
सर्वात महत्त्वाचं नारळ पाणी असतो ना, हे नारळ पाणी जरा समजा इथली पकड असं मजबूत पाहिजे आणि याच्यात टॅक्ट असतो, असं कट करताना हळूहळू हळू मारत मारत शिकतंय माणूस.
हा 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 आणि ती बोटाला पण लागत असते.
बोटाला लागत असते, नवीन माणसाला थोडं तर थोडं लागणार, आत्तापर्यंत नाही,
आतापर्यंत तुम्हाला लागलं का? नाही लागलं, पहिल्यापासून लागलाच नाही.
पहिल्यापासून नाही,
बापरे, नशीब म्हणायचं. एखाद्याचं बाबा म्हणलं की बोटच तुटलं म्हणलं माझं.
नाही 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 एक आतापर्यंत नाही, एवढं वर्ष झालं सोलायला.
सोलायला यायला पाहिजे. किती किती रुपयामध्ये आपण नारळ व्यवसाय सुरू करू शकतो?
हे कमीत कमी दहा बारा हजार रुपये असले तरी चालतंय.
चालतंय. काय त्याला स्पॉट बेट बाबा, ठिकाण बिकाण लाग
हे स्पॉट बघावं लागेल. आता इथं दुकान असलं, बाजूला दुकान तसं टाकता येत नाही. कमीत कमी एक दोन किलोमीटर अंतरावरती टाकायला पाहिजे, दोन तीन किलोमीटर टाकायला पाहिजे.
टाकायला. एकदा नारळाचं दुकान टाकलं तर म्हणजे त्याची विक्री हळूहळू चालू होते.
विक्री चालू होते, थोडं कम नाही ऐकावं लागेल.
हा,
पहिला नवीन दुकान असतं, थोडं कम नाही ऐकून मग नंतर ना धंदा बिंदा बसल्यानंतर मग तेव्हा रेट वाढायला चालतंय. सुरुवातीला सगळं भेटत नसतंय, थोडं कम जादा कम जादा करूनच चालू हे करावं लागतंय चालू.
अशा पद्धतीनं दर्शक आपल्याला सुद्धा नारळाचा व्यवसाय टाका टाकता येतो, पण ह्या पद्धतीनं आपल्याला सोलणं येणं, सोलायला येणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत आपण सोलापूरमध्ये आहोत, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण बेधडक चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत शिंदे साहेब होते, हा त्यांच्यासोबत आपण बेधडक चर्चा करल्यात.
शिंदेचा ओके.
पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.